fakt marathi, fakt marathi.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी, देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
एका गावामध्ये 25 वर्षाचा एक तरुण आहे. 10 वर्षाच्या छोट्या बालकाला त्यानं विनंती केली की बाळा, मी तुला आज जरा पोहायला शिकवतो, आपण आता नदीवरती जाऊया. त्या छोट्या मुलानं मान्य केलं, मला मोठा माझा 25 वर्षाचा दादा जर पोहायला शिकवतोय, माझ्यावरती परोपकार करतोय, आपण काय हरकत आहे त्याच्याबरोबर जायला. आणि म्हणून तो 10 वर्षाचा मुलगा त्या 25 वर्षाच्या त्या तरुणाबरोबर नदीवरती पोहण्यासाठी गेला. पोहण्याला सुरुवात करण्याच्या अगोदर त्या छोट्या मुलानं त्या मोठ्या मुलाला विचारलं, दादा तू मला पोहायला शिकवतोय, तू माझ्यावरती परोपकार करतो हे मला मान्य आहे, कारण परोपकार जगावरती करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पण दादा मला तू एक सांग, या नदीवरती आपण ज्या नदीवरती आलो त्या नदीचं पात्र खूप खोल आहे, आणि जर त्या नदीचं पात्र खोल असेल तर तुला त्या खोल पाण्यामध्ये अगोदर पोहण्याचा अनुभव असला पाहिजे, आणि जर तुला अनुभव असेल तर तू निश्चितपणे मला पोहायला शिकवू शकतो. त्याला विचारल्यावर त्या मोठ्या मुलानं सांगितलं, नाही मला परोपकार करायला आवडतंय, फक्त एवढंच मला आवडतंय. आणि बघ तुझा विचार असा आहे की तुला पोहायला येतं का? अरे काही नाही, माझं छोटंसं उदाहरण आहे, मी तुला आता पोहायला शिकवणार आहे आणि तुला मी पोहायला शिकवल्यानंतर मी सुद्धा पोहणं शिकणार आहे. मला सांगा, त्या मोठ्या व्यक्तीनं 10 वर्षाच्या त्या छोट्या मुलाला नदीवरती पोहायला नेलंय, त्याच्यावर परोपकार करतो, ही गोष्ट जरी महत्वाची असली पण त्या परोपकाराचा त्याने स्वतः अगोदर अनुभव घेतलेला नाही. आणि जर त्याने अनुभव घेतलेला नसेल तर हा त्याला ज्यावेळेस पोहायला शिकवील त्यावेळेला त्या छोट्या मुलालाही बुडवील आणि हा स्वतः सुद्धा बुडाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून असा या संसारातला परोपकारी जो वर्ग आहे हा परोपकारी वर्ग सुद्धा काहीही कामाचा नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. एक दुसरा वर्ग या विश्वामध्ये असा आहे, तो परमार्थ करणारा वर्ग आहे. आणि या परमार्थ करणाऱ्या वर्गामध्ये सुद्धा दोन प्रकार, एक स्वार्थी वर्ग आहे आणि एक जगावरती परोपकार करणारा वर्ग आहे. आता स्वार्थी वर्ग या अर्थानं सांगता येईल, आपण हिमालयाच्या गुहेंमध्ये तपश्चर्या करणारे साधू महात्मे, त्यांची तपश्चर्या ही स्वतःच्या आत्मउद्धारासाठी त्यांनी हिमालयाच्या कुशीमध्ये गेलेले असतात, हिमालयाच्या पर्वतरांगेमध्ये गेलेले असतात आणि त्या ठिकाणी ते परमेश्वराचं नामचिंतन करतात, ध्यानधारणा करतात, जप करतात, अनुष्ठान करतात आणि विविध प्रकारची भक्तिमय कर्म करतात.
परंतु ही कर्म जगावरती परोपकारासाठी नसतात. या भक्तीनं होतंय काय? आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी. ते फक्त संसार बंधनाचा त्याग करतात, जंगलामध्ये जातात आणि पर्वतरांगेमध्ये जाऊन, हिमालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी नामसाधना करतात, जपतप करतात. अर्थात त्याचा फायदा जगाला होत नाही, त्याचा फायदा स्वतःच्या आत्मउद्धारासाठी आणि स्वतःच्या आत्मउन्नतीसाठी होतोय. पण परमार्थामध्ये एक वर्ग असा आहे, तो थोडासा स्वार्थी आहे, पण अनंत पटीनं तो परोपकारी आहे. आणि त्या वर्गाचं जर चिंतन करायचं असेल तर तो वर्ग आहे साधू संतांचा. सर्व साधू महात्म्यांनी केलं काय? आपल्या आयुष्यामध्ये त्यांना काही आनंद वाटला, आपल्या आयुष्यामध्ये त्यांनी नामसाधना केली, आपल्या आयुष्यामध्ये त्यांनी भक्ती केली. साध्य जीवनामध्ये प्राप्त करण्यासाठी साधनाची आवश्यकता असते आणि ते साधन त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त केलं आणि ते साध्यापर्यंत पोहोचले. तुकाराम महाराजांचा एक प्रसिद्ध अभंग आहे, त्या अभंगातनं महाराज सांगतात, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. तुकाराम महाराज म्हणतात, मी जगावरती परोपकार करण्यासाठी गेलो, परंतु पहिल्यांदा मी माझा स्वार्थ पाहिला आणि मी त्या परमेश्वराची नामसाधना केली. पण नामसाधना केली आणि त्या नामसाधने मध्ये मला आनंद वाटला. संतांचं कर्म एकच आहे, अनुभव आले अंगा ते या जगा देत असे. आपल्याला जो आनंद वाटला तो जगाला वाटला पाहिजे. आणि म्हणून तुकाराम महाराजांनी केलं काय? आपल्याला ज्या भक्तीचा आनंद वाटला, आपल्याला ज्या नामचिंतनाचा आनंद वाटला, तो त्यांनी जगालाही तो आनंद वाटण्यासाठी, जगावरती परोपकार करण्यासाठी त्या नामस्मरणाचा आणि त्या भक्तीचा आनंद जगाला वाटला. महाराज म्हणतात, मला त्यातनं आनंद प्राप्त झाला, तुम्ही सुद्धा घ्या. अभंगाचं पहिलं चरण.
सेवितो हारस वाटितो अनेका, सेवितो आरस वाटितो अनेका,
सेवितो आरस वाटितो अनेका, सेवितो आरस वाटितो अनेका, प्यारे
आघारे हो नाता रानबारी,
प्यारे होऊ नका रानभरी,
आविटे वरी जाते पाऊले समान, विटेवरी जाची पाऊले समान.
विटे वरी जाचे पाऊले समान,
वरी ज्याची पाऊले समान.
विटे वरी जाचे पाऊले समान.
अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सेवितो हा रस वाटितो आणि का घ्यारे होऊ नका रानभरी. महाराज म्हणतात काही रस मी माझ्या आयुष्यामध्ये सेवन केला. शास्त्राच्या दृष्टीने, वेदशास्त्राच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर रसाचे काही प्रकार शास्त्रामध्ये दिलेले आहेत. बोलण्याचा रस आहे, खाण्याचा रस आहे आणि प्रेमरस आहे. बोलण्याच्या रसामध्ये जर कदाचित मुखामध्ये जर माधुर्य असेल आणि शब्दामध्ये जर प्रेमाचा कल्लोळ असेल, शब्दामध्ये जर प्रेमाची धार असेल तर मला वाटतंय बोलण्यामधून सुद्धा रसाची निर्मिती होत असते. जसं बोलण्याचे रस आहेत तसे खाण्याचे सुद्धा रस आहेत. आपण सर्वजण विविध प्रकारचे पदार्थ आपल्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी सतत सेवन करत असतोय. परंतु या सर्व रसाचा विचार करता हे सर्व रस काही कालावधीसाठी आपल्याला आनंद देतात. संतांनी अशा रसाचं सेवन संतांनी केलं नाही. संतांनी अशा रसाचं सेवन केलं की क्षणिक सुख मिळवण्यासाठी संतांनी रस सेवन केले नाही. तुकाराम महाराज म्हणतात, मी माझ्या आयुष्यामध्ये या बोलण्याचे रस असतील आणि प्रेमरस असतील, प्रेमरस तर माझ्या आयुष्यामध्ये घडलेला आहे, पण मी बोलण्याच्या रसावर कधी गेलो नाही. मी माझ्या आयुष्यामध्ये एक रस सेवन केलेला आहे आणि त्या रसाचं प्रतिपादन महाराजांनी एका अभंगातनं आपल्या केलेलं आहे.
लावणी मृदुंग श्रुती टाळ घोष,
लावूने मृदुंग श्रुती टाळ घोष,
श्रुती टाळ घोष.
लावणी मृदुंग श्रुती टाळ घोष,
लावूने मृदुंग श्रुती टाळ घोष.
सेवू ब्रह्मरस आवडीने.
सेवू ब्रह्मरस आवडीने, सेवू ब्रह्मरस आवडीने.
संत श्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने. हा ब्रह्मरस कोणता आहे? लावणी मृदंग. महाराज म्हणतात आम्ही मृदंग लावला, परंतु कशावरती लावला? लावणी मृदंग श्रुती, श्रुती म्हणजे विना, विण्याच्या स्वरावरती आम्ही मृदंग लावला, त्याच्यामधनं नाद माधुर्य निर्माण केलं. लावणी मृदंग श्रुती टाळघोष, त्याच्यामध्ये टाळांचा जयघोष केला आणि त्याच्यापासनं जे नाद माधुर्य निर्माण झालं, त्याच्यापासनं जे नामचिंतन निर्माण झालं, त्याच्यापासून जी भक्ती निर्माण झाली, त्या भक्तीचा आनंद आम्ही आमच्या जीवनामध्ये प्राप्त केला. म्हणून लावणी मृदंग श्रुती टाळघोष सेवू ब्रह्मरस आवडीने. बघा, हा ब्रह्मरस आहे तरी काय?
बाकीचे रस कदाचित आंबट रस जर मुखाला लागला तर आंबट रसाच्या नंतर गोड रस घ्यावा असं वाटेल. गोड रस जर मुखामध्ये आला असेल तर कदाचित आपल्याला तुरट रसाची चव घ्यावीशी वाटेल. परंतु एकदा हा ब्रह्मरस मानवी मुखामध्ये जर लागला तर रामरसाची आ चवी आन रस रुचती केवी, मग मात्र इतर रस गोड लागत नाही. तुकाराम महाराजांचं प्रमाण आहे, जिभे गोड तीन अक्षरांचा रस अमृत जयास फिके पुढे. ज्याच्या पुढे अमृत सुद्धा ज्याच्या पुढे फिका आहे, अशा प्रकारचा तो ब्रह्मरस मी माझ्या आयुष्यामध्ये निर्माण केला. महाराजांना एका व्यक्तीनं विचारलं, महाराज बऱ्याच वेळेपासून आम्ही ऐकतोय की तुम्ही काही रस तुमच्या जीवनामध्ये सेवन केला आणि त्या रसानं तुम्हाला आनंदही प्राप्त झाला. महाराज हा रस आहे तरी कुणाच्या बाबतीमध्ये, कोणता रस तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सेवन केला? महाराज त्याचं प्रतिपादन करतात अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
विटेवरे जाचे पाऊले समान, विटेवरे जाचे पाऊले समान,
विटेवरी जाचे पाऊले समान,
विटेवरे जाचे
पाऊले समान,
विटेवरी ज्याची पाऊले समान तोची एक दान शूरदाता. विटेवरी ज्याची पाऊले समान तोची एक दान शूरदाता. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. विटेवरे जाचे पाऊले समान, विटेवरे जाचे पाऊले समान, विटेवरी ज्याचे पाऊले समान तोचे एक दान शूरदाता. विटेवरी ज्याचे पाऊले समान तोचे एक दान शूरदाता. राम कृष्ण हरी जय जय राम विटेवरे जाचे पाऊले समान, विटेवरे जाचे पाऊले समान.
कृष्ण हरी.